I don't ever slow up, no I don't take I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे चॅनलमध्ये. सध्याला कुठे पंढरपूर मध्यवर्ती बस स्टँड. आज आपण शूट करायला आलो धाराशिव ते पणजी ही गाडी. पाहूया गाडी किती वेळ लागते. गाडी चालली. आपण काल व्हिडिओ बनवला होता पंढरपूर नंदुरबार, नवीन टाकण्यात आली BS6 Pandharpur Nandurbar. आता ही गेल्यावर आपली येईल धाराशिव पणजी. धाराशिव पणजी. तर गाडी जर टाइम जर बघितला ना, गाडी जर होती 7:45ची, तर आली 8:30ला. तर यार असं तर व्हायला नाही पाहिजे होतं, बट गाडी जर पाहिलं असेल धाराशिव ते पणजी या रूटला गाडी भेटली आहे नवीन हिरकणी. पाहूया गाडीचा इंटिरियर. आता धाराशिव ते पणजी हीच गाडी येते. गाडी लेट झाली, 7:45ची गाडी होती, आली 8:30ला. तर आपल्या एका व्ह्युअरची कमेंट आली होती की धाराशिव ते पणजी या गाडीचा व्हिडिओ बनवायचा. तर आशा करतो व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. तुम्हाला बाय बाय.